आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथे श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा श्री संत हरिस्वामी सांस्कृतिक भवनात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक बांधिलकी जोपासत निराधार गरीब आजी आजोबांना काठीचा आधार मिळावा यासाठी प्राध्यापक लहू गायकवाड, प्रवीण पवार, जितेंद्र वाजगे यांनी योगदान दिले. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजी आजोबांना आधार काठीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ज्या ज्येष्ठांनी सहजीवनाची एक्कावन्न वर्ष पूर्ण केली आणि ज्यांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली अशा ज्येष्ठांचा तसेच जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ स्वतंत्र सैनिकांच्या मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी फेस्कॉम महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अरुण शेंडे, कुल प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष चंद्रकांत महामणी, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बडवाई, श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे रमेश पाटे, उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, समन्वय समिती अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर, राजेशताई बेनके, ज्योतिताई संते, सूरज वाजगे, श्रीमती नंदा मंडलिक, आदिनाथ चव्हाण, फकीर अत्तार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.